शेतकरी मित्रांनो, शेळ्यांबरोबर मेंढ्या सुद्धा आपल्याला या लोणंदच्या बाजारामध्ये पाहायला मिळतात. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये मेंढ्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. हे बघू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये मेंढ्या, त्याचबरोबर बालिंगे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. मित्रांनो, बकरे त्याचबरोबर बालिंगे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. हे बघू शकता. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा पूर्ण, गाव,
नमस्ते. सोमनाथ वसंत काळेल, शिंगोर्णी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
मोबाईल नंबर सांगा,
सत्त्याण्णव त्रेसष्ट अठ्ठ्याऐंशी बेचाळीस अठ्ठेचाळीस.
काय किमती सांगताय?
पंचवीस हजार.
मित्रांनो, हे बघू शकता, पंचवीस हजार रुपये नगाप्रमाणे एकवीस नग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात.
एकवीस नग आहेत, एकवीस नग.
हे बघू शकता, या जर कोणाला खरेदी करायचे असतील तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता.
स्वस्त बाजारात.
मित्रांनो, या क्वालिटीमध्ये मेंढ्या आहेत का ही आहेत?
त्याचे साडेआठ सांगितले. स- बघा, नर आहे तर.
नर आहेत. बर, सगळे नर आहेत ना?
हा, सगळे नर, एक मादी, सगळे नर आहेत. हा,
एक मादे आणि सगळे नर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. हे बघू शकता, सात हजार रुपये किमतीप्रमाणे या ठिकाणी किंमत सांगतात. बाबा, तुमचा नाव सांगा,
साडेआठ म्हणजे माणिक करचे, पिंपरी माळशिरस.
गाव, मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस एकोणचाळीस चौऱ्याऐंशी एकतीस.
जर मित्रांनो कोणाला खरेदी करायची असतील तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये बकरे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता, हे जे मेंढ्या आहेत का ही आहे
लावर आणि एक नर नर मादी.
नर मादी. ओके, नर मादी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तीन हजार रुपये किमतीप्रमाणे ह्यांची खरेदी झालेली. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये नरमादीची तीन तीन हजार रुपये याप्रमाणे आपल्याला खरेदी झालेली पाहायला मिळते. तर बारा हजार रुपये नगाप्रमाणे आपल्याला या ठिकाणी मेंढ्या पाहायला मिळतात. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये मेंढ्या.
का हो?
तुमचा मोबाईल नंबर सांगा परत.
त्र्याण्णव त्र्याहत्तर अठ्ठेचाळीस पंच्याऐंशी त्रेसष्ट.
हा हा ओके. जर कोणाला खरेदी करायची असतील तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता, विजापुरी बालिंगे त्याचबरोबर मेंढ्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. नऊ हजार रुपये नग याप्रमाणे आपल्याला या ठिकाणी ह्यांची विक्री झालेली पाहायला मिळते. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये नरांबरोबर माद्या सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी माडग्याळ ह्या जातीचा बालिंगा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. हे बघू शकता, साठ हजार रुपये किंमत सांगतायत ह्याची. मित्रांनो, या ठिकाणी हा जो मेंढा दिसतोय हा चार दाती मेंढा म्हणजे दीड वर्ष वयाचा मेंढा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये माडग्याळ ही व्हरायटी आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव सत्तावन्न बारा डबल झिरो ऐंशी.
हा. बरं, जर मित्रांनो हे जर ह्या व्हरायटीमध्ये कोणाला खरेदी करायची असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. तर मित्रांनो, हा होता लोणंदचा बाजार. पुन्हा भेटू पुढच्या गुरुवारी. तोपर्यंत आपल्या चॅनेलवरील चॅनेलवरील इतरही व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.